नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समिती कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यात आज कांद्याला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पारनेर. उन्हाळी कांदा आवक होती सात हजार पाचशे पस्तीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पोर कांदा आवक होती चौदा हजार दोनशे पाच क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार सहाशे बत्तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. पोर कांदा आवक होती एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सातशे नव्वद रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार चारशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड. लाल कांदा आवक होती आठ हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पाचशे एकाहत्तर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. लाल कांदा आवक होती पाच हजार चारशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार एकशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला चार हजार अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. लाल कांदा आवक होती अठरा हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकलूज. लाल कांदा आवक होती दोनशे नव्वद क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती आठ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक होती एक हजार सातशे एकोणनव्वद क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. विटा आवक होती तीस क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार पाचशे.